मित्र हो, गेल्या वर्षी जोशी सर आणि त्यांचे काही मित्र माझ्याकडे आले आणि मला म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराडच्या आर एस एसच्या शाखेला भेट दिलेली होती. माझ्या पुढे मोठं प्रश्नचिन्ह पडलं गेल्या वर्षी. मी म्हटलं बर, तर त्यानिमित्तानं आम्ही बंधुता परिषद घ्यायचं ठरवलेलं आहे. मी म्हटलं बर, तर तुम्ही यावं असं आमचं म्हणणं आहे. मी म्हणलं बर. प्रचंड दडपण होतं माझ्यावरती. तीस चाळीस वर्ष समतेच्या चळवळीत फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, लहुजी वस्ताद यांचं नाव घेऊन रस्त्यावरची लढाई लढतोय. आर एस एस या विचारधारेबद्दल फारशी कल्पना नव्हती, जी होती ती सगळी अशीच होती ज्यामुळे आम्ही टीका करत होतो. परंतु बाबासाहेब आंबेडकर इथं जर येऊन गेले असतील तर आपण जायला काय हरकत आहे, असा एक विचार माझ्या मनात आला. बाबासाहेबच जर गेले असतील त्यांच्या वाटेनं तर आपल्याला जायचं आहे ना. आणि मी बाबासाहेब आंबेडकरांच्या वाटेनं जायचं ठरवलं आणि गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाला मी इथं आलो. मी मोकळेपणानं बोललो होतो आणि मी नेहमीच बोलतो, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, मी त्याची कधी पर्वाही करत नाही. मला जे योग्य वाटतं, मी जे काही थोडंफार वाचलंय त्याप्रमाणे मी माझं मत मांडत असतो. बाबा, त्या साहित्य संमेलनामध्ये मी हे पुस्तक घेऊन आलो. बाबासाहेबांचं हे जनता पत्र हे घेऊन आलोय मी, ग्रंथ. गेल्या वर्षी मी गेल्यानंतर आणखी दोघं तिघं होते, माझ्या मते खासदार प्रदीप रावत सर होते आणि दोन आमच्या बौद्ध समाजातले दोघ जण होते. आम्ही चौघं होतो पाहुणे गेल्या वेळेला, पण तिघाचं कोणी नाव सुद्धा घेतलं नाही. माझ्यावर एवढी टीका झाली, एवढा मी महाराष्ट्रात ट्रोल झालो की जणू काय मी काहीतरी मोठा गुन्हा केलेला आहे. पण मी आज पुन्हा सांगतो, ज्याला कुणाला वाटत असेल तर वाटू द्या, मी गुन्हा केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिथं जिथं गेले त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाणं हा मी गुन्हा समजत नाही आणि मी हेच करणार आहे. समतेच्या चळवळीत आम्ही काम करतोय.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, लोकशाही, मानवता या मूल्यावर आम्ही चर्चा करतोय, संघर्ष करतोय. आमच्या काही मित्रांनी बंधुता परिषद घेतल्यानंतर लगेच काही मित्रांनी समता परिषद घेतली. चांगली गोष्ट आहे. आम्हाला समता हवी आहे, आम्हाला स्वातंत्र्य हवं आहे, आम्हाला लोकशाही हवी आहे, पण आम्हाला बंधुत्व सुद्धा हवं आहे. ही बंधुता आम्हाला दुसरं कोणी सांगितलेली नाही. लोक म्हणतात फ्रेंच राज्यक्रांतीतून हा विचार आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हा विचार मी फ्रेंच क्रांतीतून नव्हे, बुद्धाच्या तत्वज्ञानातून घेतलेला आहे. मग मला एक सांगा की बंधुता हा विचार जर बुद्धाशी भिडत असेल आणि ती बुद्धाची बंधुता समता जर आमचा आर एस एसचा संघ घेऊन पुढे जात असेल तर आर एस एसच्या या भूमिकेला मी विरोध कशासाठी करू आणि कुणीतरी का विरोध करायचा? आर एस एस ब्राह्मणांचा आहे हा आरोप फार जुना आहे. जे लोक आर एस एस वर टीका करतात ते एकतर वाचत नाहीत किंवा संशोधनाच्या नजरेतनं बघत नाहीयेत. मी अत्यंत प्रांजळपणे सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं भेट दिली वीस जानेवारीच्या दोन हजार एकोणीसशे चाळीसच्या अंकामध्ये छापून आलेली आहे बातमी. त्या बातमीमध्ये त्यांनी लिहिले, त्यांचाच पेपर आहे जनता, या समारंभानंतर म्हणजे कराडच्या नगरपालिकेनं मानपत्र दिलं बाबासाहेबांना, या समारंभानंतर कराड येथील राष्ट्रीय स्वयंसेवक मंडळास डॉक्टर साहेबांनी भेट दिली व त्यांना जरूर लागेल त्या प्रसंगी मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर स्थानिक महारवाड्यातील समारंभात डॉक्टर बाबासाहेब हजर राहिले. मानपत्र स्वीकारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महारवाडा जवळ असून सुद्धा आर एस एस मंडळाला भेट द्यायला इथं आलेले आहेत आणि इथला कार्यक्रम करून नंतर महारवाड्यात गेले आणि तिथून पुढं ते मेढ्याला गेलेले आहेत, सातारला गेलेले आहेत. तर दुसऱ्या दिवशी तीन जानेवारी एकोणीसशे चाळीस ला स्वतंत्र मजूर पक्षाची परिषद मेढ्याला भरवली होती. त्या मेढ्यातल्या परिषदेतलं बाबासाहेबांचं भाषण आहे. काँग्रेसवर एवढी प्रचंड टीका आहे, काँग्रेसच्या सातारा जिल्ह्यातल्या एका नेत्याला त्यांनी काँग्रेसचा बगळा असं म्हटलेलं आहे. हा बगळा कोण हे मी सांगत नाही, आपण शोधा, कारण इथं एवढे बगळे आहेत, आता राहिले नाही जास्त, पण ठीक आहे.
मित्र हो, समता जर आणायची असेल, होय आम्हाला ती आणायची आहे, आम्हाला ती हवी आहे. समता आणायची असेल तर बंधुतेशिवाय ती येणार नाही. आणि म्हणून बंधुता अतिशय आवश्यक मूल्य आहे. आणि आर एस एस जर मोठ्या मनानं, शुद्ध अंतकरणानं हे बंधुतेचं मूल्य घेऊन समाजात जात असेल तर मच्छिंद्र सकटेच काय, मच्छिंद्र सकटेसारखे हजारो लोक या बंधुतेच्या प्रवासात आपल्या सोबत राहतील, हे मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे कबूल करतो आणि मान्य करतो. समतेशिवाय बंधुता नाही आणि बंधुतेशिवाय समता नाही. आणि हेच मूल्य आपल्याला रुजवायचे आहेत. जोशी सर, तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तुम्ही एक मोठं धाडस केलेलं आहे. नव्हे, त्या धाडसाची गरज होती. आज या निमित्तानं आमच्यासारखी माणसं मुक मुक्त व्हायला लागलेली आहेत, व्यक्त व्हायला लागली आहेत. एखाद्या समूहाला तुम्ही समता म्हणता आणि एखाद्या जातीला टार्गेट करून झोडपता, कसली समता आणताय तुम्ही? ब्राह्मणांना तुम्ही झोडपणार आणि तुम्हाला दुसऱ्याने कोणी झोडपलं तर ते तुम्हाला आवडणार नाही. जाता जाता कालच्या गोष्टीचा उल्लेख करतो. काल एक जानेवारी, महाराष्ट्राच्या इतिहासातला एक महत्वाचा दिवस, भीमा कोरेगाव. भीमा कोरेगाव मध्ये असं म्हणतात पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या सैन्याला कापून काढलं. खरं खोटं माहित मान्य करू. ही गोष्ट आहे अठराशे अठराशे अठरा मध्ये. मला एक सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठराशे एक्क्याण्णव ला जन्मले. त्यांनी आपल्याला या समाजातलं वास्तव सांगितलं आणि सत्यही सांगितलं. त्यांनी आपल्याला समता, स्वातंत्र्याबरोबरच सत्यही सांगितलं आणि सत्ता किती महत्वाची आहे तेही सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण अनुयायी जय भीम म्हणायचो आणि त्याच्या पुढं नमो बुद्धाय म्हणायचो. अगदी बरोबर आहे ते. जय भीम, मी जय भीम वाला, मी नमो बुद्धाय वाला. पण कालच्या एक तारखेच्या त्या कोरेगावमध्ये जे आलेले अनुयायी आहेत ते म्हणत होते, मी शिदनाक, मी शिदनाक. अरे बाबासाहेबांनी तुम्हाला होता कुठं, तुम्हाला नेलं कुठं? तुम्ही होता महार, मी होतो मांग. बाबासाहेबांनी तुम्हाला, मला, सगळ्याला, आपल्याला.
जय भीम एक समतेचा विचार दिला, एक न्यायाचा विचार दिला. आपल्याला मांगवड्यातून, महारवड्यातून, चांभारवाड्यातून थेट बुद्धापर्यंत नेऊन पोचवलं. आता आपण बुद्धापर्यंत जायचं राहिलं बाजूलाच, पुन्हा एकदा सिद्धनाथ महार. काय चाललंय? कोण चाललंय बाबासाहेबांच्या विचारानं? मला फक्त एकच सांगायचं आहे, देश के सभी डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के अनुयायियों को मेरा सवाल है कि हम आगे जा रहे हैं या पीछे जा रहे हैं? हमें आगे जाना है, पीछे आना है? अगर आप डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के अनुयायी हैं तो ये अनुयायी बाबा साहब की सुनते क्यों नहीं है? बाबा साहब को पढ़ते क्यों नहीं है? विचारों की लड़ाई तो होती रहेगी, होनी भी चाहिए, लेकिन जाते जाते मैं सिर्फ इतना कहूंगा कि हमें समता चाहिए, हमें सोशल जस्टिस चाहिए और हमें बंधुता चाहिए. अगर आरएसएस खुले दिल से बंधुता का मूल्य लेकर आगे आने वाली है, आ रही है, तो मच्छिंद्र सकटे उसके साथ है. Thank you very much.